कचरा कोंडीने ठाण्याची घुसमट होत असतानाच पुन्हा एकदा कचऱ्याने पेट घेतला आहे. गायमुख येथील पालिकेच्या कचरा संकलन केंद्राला रात्री उशिरा आग लागल्याची घटना घडली. आगीचे स्वरूप इतकं मोठं होतं की आग आटोक्यात आणण्याकरिता ठाणे महानगरपालिकेच्या अग्निशमन विभागाला शर्थीचे प्रयत्न करावे लागले. डम्पिंग ग्राउंडच्या जिथे आगीची तीव्रता अधिक होती तिथपर्यंत अग्निशामक दलाची वाहने पोहोचण्यास अडचणी निर्माण होत होत्या. मोठ्या प्रयत्नाने आगीवर नियंत्रण आणण्यात आलं होतं. त्यानंतर धुराचे प्रचंड लोट परिसरात पसरले आहेत. गायमुख परिसरात कचरा टाकला जाऊ नये यासाठी लोकप्रतिनिधी पालिकेशी पत्रव्यवहार केला होता. पण सध्या कचरा संकलनासाठी जागा उपलब्ध होत नसल्याने पालिकेने गायमुख संकलन केंद्रात मोठ्या प्रमाणामध्ये डंपर रिकामी करण्यास सुरुवात केला होता. त्यामुळे या संकलन केंद्राचं रूपांतर डम्पिंगमध्ये होऊन येथे कचऱ्याचे डोंगर उभे राहत आहेत. जंगल परिसर असल्याने येथे ये जा करण्यासाठी पक्का रस्ता नाही, त्यामुळे मिळेल त्या जागेवरती कचरा टाकण्यात येत आहे. अशातच मंगळवारी रात्री सुमारे 8:30च्या सुमारास येथे मोठी आग लागल्याचं निदर्शनास आलं.